थंडी सुरू झाली की आवळ्याचाही सीझन चालू होतो आणि आपण वर्षभर टिकणारे आवळ्याचे भरपूर सारे पदार्थ तयार करून ठेवतो. तर आवळ्यामध्ये भरपूर असे औषधी गुणधर्म आहेत. त्वचेसाठी, केसांसाठी, डोळ्यांसाठी आवळा हा बहुगुणी मानला जातो. म्हणूनच आज आपण वर्षभर टिकणारी पांढरी शुभ्र अशी आवळा कॅन्डी कशी बनवायची याची संपूर्ण रेसिपी पाहणार आहोत. तर आवळा कॅन्डी बनवताना कधी कधी ती चिवट होते, काही काळानंतर ती काळपट होते. तर असं होऊ नये यासाठी या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत भरपूर अशा सिक्रेट टिप्स शेअर केलेल्या आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आवळा कॅन्डी बनवण्यासाठी इथे मी 1 किलो प्रमाणात आवळे घेतलेले आहेत. तर हे जे आवळे आहेत तर आपल्याला मोठ्या आकाराचे आवळे हवे आहेत. तर काही आवळ्यावरती असे हलकेसे डाग पडलेले आहेत. त्याचं झालं असं की मी 2 दिवसापूर्वी हे आवळे बाजारातून आणलेले आणि काही कारणास्तव मी व्हिडिओ बनवू शकले नाही, त्यामुळे असे हलकेसे डाग पडलेत. पण काही हरकत नाही, कारण हे आवळे जे आहेत ते आतून अगदी चांगले आहेत. तर आता सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली स्टेप म्हणजे, तर इथे मी एक प्लॅस्टिकची पिशवी घेतले. तर यामध्ये आपल्याला हे सगळे आवळे घालायचे आणि याची घट्टसर अशी गाठ बांधून हे आपल्याला संपूर्ण एक दिवस म्हणजे 24 तास आपल्याला हे फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. जिथे बर्फ जमतो ना त्या ठिकाणी आपल्याला ही पिशवी ठेवून द्यायची. तुम्ही याऐवजी प्लॅस्टिकचा डब्बा किंवा काचेचा डब्बा घेतला तरी देखील चालेल, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी इथे ही प्लॅस्टिकची पिशवी वापरते. तर इथे एक 24 तास झालेले आहेत, संपूर्ण एक दिवस ही पिशवी मी फ्रीजरमध्ये ठेवलेली. तर तुम्ही बघू शकता या आवळ्याचा रंग थोडासा बदलला गेलाय आणि अगदी दगडासारखे असे हे कडक आवळे आपल्या इथे तयार झालेले आहेत. तर आता आपल्याला हे हलकेसे मऊ करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये साधं पाणी, थंडगार पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला हे आवळे घालायचे आहेत. तर आता हे आवळे पाण्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला एक 2 ते 3 तास तरी असेच पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, जेणेकरून हलकेसे मऊ होतील आणि यावरती जो काही बर्फ जमलेला तो पूर्णपणे वितळला जाईल. तर इथे एक 3 तास झालेले आहेत आणि हे जे आवळे आहेत हलकेसे मऊ झालेले आहेत. तुम्हाला मी दाखवते बघा, अशा पद्धतीने हा आवळा घ्यायचा. तर बघा यामधलं पाणी निथळलं जातंय, याचाच अर्थ आवळा पूर्णपणे मऊ झालाय. तर आता आपल्याला यामधलं हे संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे जे आवळे आहेत ते थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी एका टोपामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला हे सगळे आवळे घालायचे आहेत आणि एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे आवळे शिजवून घ्यायचे आहेत. तर असं शिजवून घेण्याऐवजी तुम्ही जर स्टीम करून घेतले ना तरी देखील चालेल. तर इथे बघा पाण्याला चांगली उकळी आले. आता फक्त एक 15 मिनिटं आपण हे असेच शिजवून घेऊया. तर आवळ्यामध्ये भरपूर असे औषधी गुणधर्म आहेत ज्यामुळे केसांसाठी, त्वचेसाठी आणि डोळ्यांसाठी आवळा हा बहुगुणी मानला जातो. तर इथे बघा एक 10 ते 15 मिनटं हा आवळा मी शिजवून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता हा आवळा अगदी फूल जसं उमलतं ना तसा याच्या पाकळ्या उमलल्या गेल्यात, म्हणजे याच्या फोडी ज्या आहेत त्या उकलल्या गेल्यात. तर आता म्हणजेच याचा अर्थ आवळा छान असा शिजला गेलाय. तर आता हे आपल्याला एका चाळणीमध्ये काढून यामधलं संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. तर हे आवळे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपल्याला यामधल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर ह्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला अजिबात टाकून नाही द्यायच्या. तर आता ह्या ज्या फोडी आहेत त्याची आपल्याला साल काढून घ्यायचे. तर हे एक सिक्रेट टीप आहे आपली आवळा कॅन्डी अगदी छान पांढरी शुभ्र होण्यासाठी. तर ही प्रोसेस करण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी सगळ्या आवळ्याच्या फोडी करून घेणार आहे आणि यामधल्या सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि या ज्या फोडी आहेत याची आपल्याला सालसुद्धा काढून घ्यायची आहे. तर आवळा हा एक रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो आणि पचनासाठी सुद्धा मदत करतो. तर ही जी आवळा कॅन्डी आहे ती आपण एकदाच बनवून अगदी वर्ष 2 वर्ष तरी आरामात टिकवू शकतो. तर इथे मी सगळ्या आवळ्याच्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत आणि याची साल आणि बियासुद्धा बाजूला काढून घेतल्या. तर यामधल्या ज्या बिया आहेत ना त्या अजिबात टाकून नाही द्यायच्या. एक 4 ते 5 दिवस उन्हामध्ये वाळवून त्याची पावडर तयार करून जर तुम्ही सकाळी सकाळी गरम पाण्यामध्ये ती पावडर टाकून पेलं ना तर वजन कमी करण्यासुद्धा ते फायदेशीर ठरतं. तर अगदी छान पांढरी शुभ्र ही आवळ्याच्या फोडी तयार झालेल्या आहेत. तर ह्या थोड्याशा ओलसर आहेत, त्यामुळे आपल्याला इथे अशा पद्धतीने एखाद्या सुती कपड्यावरती या फोडी पसरवून घ्यायच्या आहेत आणि यामधलं जे पाण्याचं मॉइश्चर आहे ते आपल्याला पूर्णपणे सुकवून घ्यायचं आहे. तर एक अर्धा ते पाऊण तास आपण हे असंच ठेवून देऊया. तर ही आवळा कॅन्डी बनवायला थोडासा वेळ लागतो, पण अगदी वर्ष 2 वर्ष तरी आरामात टिकते. तर इथे बघा एक अर्धा ते पाऊण तास मी हे ज्या फोडी आहेत त्या अशा सुती कपड्यावरती पसरवून ठेवलेल्या, यामधलं संपूर्ण पाण्याचं जे मॉइश्चर होतं ते कमी झालेलं आहे. तर ही आवळा कॅन्डी आज आपण साखर वापरून तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी 400 ग्रॅम इतकी साखर घेतलेली आहे. तर आपण 1 किलो आवळे घेतलेले, त्यासाठी 400 ग्रॅम साखर अगदी परफेक्ट आहे.
तुम्ही थोडीशी कमी जास्त देखील करू शकता. तर इथे तुम्ही साखरेऐवजी गुळाचा सुद्धा वापर करू शकता. तर आता इथे आपल्याला एखादा प्लॅस्टिकचा डब्बा घ्यायचा आहे आणि यामध्ये एक थर साखरेचा आणि एक थर आपल्याला या आवळ्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला थोडीशी साखर घालायची आणि पसरवून घ्यायची. त्यानंतर थोड्याशा आवळ्याच्या फोडी आणि यावरती सुद्धा आपल्याला थोडीशी साखर घालून घ्यायची. तर ही एक महत्त्वाची टीप आहे आवळा कॅन्डी बनवण्यासाठी. असं केल्यामुळे साखर अगदी व्यवस्थित मिक्स होते. तर असंच मी एक थर आवळ्याचा आणि एक थर साखरेचा घालून घेणार आहे. तर ही प्रोसेस करण्यासाठी शक्यतो अशा पद्धतीचा प्लॅस्टिकचा डब्बा किंवा काचेचा डब्बाच वापरायचा. जर तुम्ही स्टीलच्या डब्यामध्ये ही प्रोसेस केली ना तर आवळा कॅन्डी काळी पडण्याची शक्यता असते. तर इथे मी संपूर्ण आवळ्याच्या फोडी आणि साखर या डब्यामध्ये घालून घेतले. तर आता याला झाकण लावून आपण किमान 2 दिवस तरी हे असंच मुरण्यासाठी ठेवणार आहोत आणि याला अजिबात हात नाही लावायचा. संपूर्ण 2 दिवस आपण हे असंच ठेवून देऊया. तर इथे बघा एक दिवस झालेला आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला हे दाखवते. बघा साखर जी आहे ती अगदी विरघळली गेले, त्याचं पाणी झालेलं आहे, परंतु अजून थोडीशी साखर खाली आहे, अगदी संपूर्ण साखर विरघळलेली नाही. तर गुरुवारी सकाळी मी 12 वाजता हे असं प्रोसेस करून ठेवलेली. त्यानंतर शुक्रवारी सकाळी तुम्ही बघू शकताय साखरेचं थोडंसं पाणी झालेलं आहे. तर आणखीन एक दिवस आपण हे ठेवणार आहोत. पण त्याआधी आता आपल्याला काय करायचं आहे, तर कधी कधी काय होतं, avlyachi candy आहे ती तयार केल्यानंतर मात्र पांढरी शुभ्र होते आणि काही काळानंतर अगदी ती काळपट होते. मग असं होऊ नये यासाठी काय करायचं आहे, तर इथे मी संपूर्ण एका लिंबाचा रस घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर लिंबाचा रस अगदी डायरेक्ट फोडीवरती नाही घालायचा, तर हे जे साखरेचं पाणी आहे ना त्यामध्ये घालायचं आहे आणि हे पहिला मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ह्या ज्या फोडी आहेत तर या पाण्यामध्ये या मिक्स करून घ्यायच्या. तर असं केल्यामुळे लिंबाचा रस जो आहे तो अगदी व्यवस्थित सगळीकडे मिक्स होतो. तर ही एक स्टेप तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ही एक खास ट्रिक आहे आपली आवळा कॅन्डी पांढरी शुभ्र होण्यासाठी. तर आता आणखीन एक दिवस आपण हे असंच साखरेमध्ये मुरण्यासाठी ठेवून देऊया. तर इथे बघा पूर्णपणे 2 दिवस हे मी आवळ्याची ज्या फोडी आहेत त्या साखरेच्या पाकामध्ये चांगलं मुरवून घेतलेले आहेत. अगदी छान रसरशीत दिसत आहेत की नाही. तर 2 दिवसापेक्षा जास्त नाही ठेवायचं, कारण नंतर avlyachi candy आहे ती थोडीशी चिवट होऊ शकते. तर अगदी छान रसरशीत झालेलं आहे, तुम्हाला मी दाखवते देखील. बघा अगदी आतपर्यंत साखरेचा पाक मुरला गेलाय.
तर आता आपल्याला हा जो साखरेचा पाक आहे तो आपल्याला यामधून पूर्णपणे निथळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एक चाळण घेतले आणि त्याखाली एखादं भांडं ठेवायचं आणि आता आपण ह्या ज्या सगळ्या फोडी आहेत त्या या चाळणीवरती घालून घेऊया आणि किमान 2 ते 3 तास तरी आपण हे असंच ठेवून देणार आहोत. त्यामुळे यामधलं जे सगळं साखरेचं पाणी आहे ते पूर्णपणे निथळलं जाईल. तर इथे बघा एक 2 ते 3 तास झालेलं आहे आणि हे मी संपूर्ण यामधलं साखरेचं पाणी जे आहे ते निथळलं गेलं आहे, अगदी पूर्णपणे ड्राय झालेलं आहे हे. तर आता हे जे साखरेचं पाणी आहे ते देखील आपल्याला अजिबात टाकून नाही द्यायचं. तर हे तुम्ही एखाद्या काचेच्या बाटलीमध्ये स्टोअर करून जर ठेवलं तर अगदी वर्षभर टिकतं आणि पाहिजे तेव्हा तुम्ही आवळ्याचा सरबत यापासून बनवू शकता. तर आता ह्या ज्या फोडी आहेत त्या आपल्याला उन्हामध्ये एक 3 ते 4 दिवस चांगल्या सुकवून घ्यायच्या. मात्र डायरेक्ट उन्हामध्ये नाही ठेवायचं, त्यावरती आपल्याला काहीतरी एखादं सुती कपडा किंवा एखादी ओढणी असते ती आपल्याला यावरती टाकायचं. डायरेक्ट याला ऊन नाही लागलं पाहिजे. तर आता एक एक करून या सगळ्या परातीमध्ये मी या आवळ्याच्या फोडी ठेवून दिल्यात. आता हे आपण एक 3 ते 4 दिवस उन्हामध्ये सुकवून घेऊया. तर इथे बघा 3 ते 4 दिवसानंतर आपली संपूर्ण आवळा कॅन्डी तयार झालेली आहे. मस्त अशी सुकली गेले, अगदी चवीला अप्रतिम झालेली आहे. तर आता जशी मार्केटमध्ये आवळा कॅन्डी मिळते ना अगदी तसाच लुक देण्यासाठी आपल्याला आता काय करायचं आहे तर यावरती थोडीशी पिठी साखर भुरभुरायची, हातानेच भुरभुरायची म्हणजे अगदी व्यवस्थित लागते. आणि हे आपण आता ही जी साखर आहे ती या आवळा कॅन्डीला थोडीशी चोळून घ्यायची. बघा आहे की नाही सोपी, थोडासा वेळ लागतो पण अगदी परफेक्ट बनते आणि चवीला अप्रतिम लागते आणि वर्ष 2 वर्ष तरी आरामात टिकते. तर याआधीही मी तुमच्यासोबत आवळ्याची चटपटीत पाचक गोळी कशी बनवायची याची सुद्धा संपूर्ण रेसिपी शेअर केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर इथे आपली ही मस्त चटपटीत आवळा कॅन्डी तयार झाली. ही आवळा कॅन्डी तुम्ही एखाद्या काचेच्या भरणीमध्ये किंवा एअरटाईट बॅगमध्ये जर भरून ठेवली ना अगदी 2 वर्ष आरामात टिकते. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी आवळा कॅन्डी एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.